सर्वप्रथम मी किले मचिंद्र पालखीचा सांगोला तालुक्यात ता आगमन झालंय या तालुक्याचे लोकप्रतिनिधी डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या वतीने या पालखीचे आणि या वारकऱ्यांचे सर्वांचे स्वागत करते त्याचबरोबर आज इथे उपस्थित या रिंगण सोहळ्याला सर्व वारकरी जे उपस्थित होते एकदम इतक्या छान भक्तिमय वातावरणात हे छान वातावरण झालं होतं हे वातावरणात असंच दंग राहून राहावं अशी या ठिकाणी हे वातावरण झालं होतं या रिंगण सोहळ्यासाठी जवळजवळ दहा वर्ष झालं ही किले मचिनरा त्यांची पालखी या सांगोल्या तालुक्यात येते आणि या अचकदानी गावात या रिंगण सोहळ्याचं आयोजन जवळजवळ दहा वर्ष झालं होत आहे पण या सर्वप्रथम या तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख त्याचबरोबर या, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून या पालखीसाठी विशेष निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे या ठिकाणी आलेले सर्व जे भक्त भाविक आहेत वारकऱ्यांची जेवणाची पाण्याची आरोग्याची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून हा विशेष निधी या लोकांसाठी आपण मंजूर केलेला आहे त्याबद्दल मी खरंतर या अचकदानी गावाचे सरपंच देखील इथे उपस्थित आहेत रेश्माताई यांचं देखील मी अभिनंदन करते आणि पुन्हा एकदा या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांच मी आभार व्यक्त करते की आपल्या सर्वांच सन्मान करण्याचं आणि आपल्या सर्वांचं स्वागत करण्याचं भाग्य आम्हाला निभा मिळालं खर तर असं म्हणतात की भक्तिमय वातावरणात रंगतो हा रिंगण सोहळा वातावरणात रंगतो हा रिंगण सोहळा सर्वांनी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख दोन हजार चोवीस सालीच त्यांनी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पदभार सांभाळलेला आहे आणि या गावातील ग्रामस्थांचं आणि सरपंचांची अशी मागणी होती की या ठिकाणी मच्छिंद्रनाथ नाथांची पालखी दरवर्षी जे जवळजवळ दहा वर्ष झालं येते पण त्या वारकऱ्यांचं आपल्याला विशेष स्वागत करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला निधीची जरूरत आहे असं मागणी ग्रामपंचायतच्या वतीने रेश्माताईंकडून आम्हाला ते मागणीपत्र मिळालं होतं आणि म्हणून त्याची दखल घेत आणि या वारकऱ्यांची जेवणाची पाण्याची आरोग्याची सोय करून द्यावी यासाठी या विशेष निधीचा आपण उपलब्ध करून दिलेला आहे त्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नामदार जयकुमारजी गोरे यांचं देखील सहकार्य आपल्याला लाभलेलं ला आहे त्यांचे देखील मी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या वतीने आभार मानते खरं तर या रिंगण सोहळ्याला साहेबांना येण्याची खूप इच्छा होती पण सध्या पावसाळी अधिवेशन चालू असल्यामुळे साहेब मुंबई इथे आहेत पण त्यांनी मला त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहण्याची आज्ञा दिली होती आणि मला खरंतर मी हे माझं भाग्य मानते की हा या रुंगण सोहळ्याचा अनुभव मला घेता आला आणि या सर्व वारकऱ्यांशी संवाद साधता आला याबद्दल मी ग्रामस्थांचं देखील आभार मानते धन्यवाद